चिपळूणसारख्या एवढ्या मोठ्या शहराचा हाल पण बघा मुंबई गोवा हायवेने कसं आहे. पण खरंच सावली किती इम्पॉर्टंट आहे यार या पूर्ण हायवेला, कोणताही हायवे असू दे. हा बनवलेला रस्ता पण तसाच आहे खराब, बघा ना तुम्हीच. हा वाटतोय बनवलेला रस्ता. हा बघा, हा आहे mumbai goa highway, किती मस्त. ओ फिलिंग बेटर. तर आता आपण पोहोचलो आहोत कशेडी घाटाच्या सुरुवातीला आणि खरं तर माझी पण इच्छा आहे की आपण कशेडी घाटातून जाऊ, पण हा व्हिडिओ मी तुम्हा सर्वांना दाखवण्यासाठी पण बनवतोय. तर तर यावेळी आपण जातोय कशेडी बोगद्यामधून. तर कशेडी बोगद्यामधला प्रवास तुम्ही माझ्यासोबत अनुभवा, कारण की मला तर वळणं वळणं भरपूर आवडतात, पण काही जणांनी मला मागे रिप्लाय केला होता की यावेळी एकदा तरी कशेडी बोगद्यातनं जा, कारण की मी पहिला व्हिडिओ केला आहे कशेडी बोगद्याचा, जेव्हा मी गेलो होतो तर रात्री रात्री गेलो होतो. आता दिवसाचं पुन्हा जाऊया कशेडी बोगद्यातून. तर भेटूया आता बोगद्यामध्ये. आता घाट चालू झाला, तुम्ही बघू शकताय वाहनांची वर्दळ आहे, बऱ्यापैकी वाहनांची वर्दळ आहे. एवढं मी एक्सपेक्ट केलं नव्हतं पण आहेत. तर चला भेटू पुढे. हा राईटने रस्ता जातो ना, हा डांबरी डांबराचा गेलाय तो, हा रस्ता जातो घाटामध्ये, कशेडी घाट, आणि हा जातो बोगदा. स्पीड ब्रेकर विचित्र आहे.
असं घाटातून. तर यावेळी आता आपण जातोय कशेडी बोगद्यामधून. जमलं तर येताना येऊ घाटातून, घाटच बरा वाटतो. <laughs> पण तुम्हाला पण हे दाखवायला हवं, तुमच्या पण आवडीचं काहीतरी करायला हवं. म्हणजे ज्यांनी मला सांगितलं त्यांच्यासाठी आपण बोगद्यातून प्रवास करतोय. एम एच तेरा अशी माणसं आवडतात आपल्याला. हम्म. हा कोणचं हे काय काय समजत नाही मला. हा बहुतेक इकडनं पण कोणता रस्ता येत असावा. बापरे. हो हो, स्पीड लिमिट थर्टी. हा मस्त. अच्छा, काच बंद केलं माझं. हे असं ट्रान्सपरंट आहे ना, मला कळलंच नाही मी काच चालू आहे म्हणजे काच ओपन आहे का बंद आहे तेच कळलं नाही, त्यामुळे डो हात लावून बघतो. हो हो, वॉटर क्रॉसिंग. बापरे, भाई तुम किधर ऊपर जाते? हाँ हो हो, अनदर वॉटर क्रॉसिंग. घाटात वॉटर, बोगद्यामध्ये वॉटर क्रॉसिंग. आपण उभा जागा देतोय, ज्यांना जायचंय त्यांनी जा, आम्ही आरामात जाणार. तीसची स्पीड सांगितली आहे, पण ठीक आहे, आता आपण आहोत तरी पण कंट्रोलवाल्या स्पीडमध्ये आहोत. पूर्ण झाल्यावर काय भारी वाटेल ना हा बोगदा. तरी आतमध्ये धूळ भरपूर आहे, म्हणजे हा असणारच, कारण की हे पूर्ण फिनिश व्हायचं आहे ना. काळोख झाला, काळोख झाला. ओ वॉटर.
कोण नाही आहे हा आपल्या मागे, आपणच आहोत. असं असं झाल्यावर भारी वाटेल हे असं. आता हे आणि काय गार गार वाटतंय आतमध्ये एकदम सुपर. आणि अशा प्रकारे बोगद्यातून आपण बाहेर आलेलो आहोत. आ हा हे आलं खेडचं रेल्वे स्टेशन. तुम्हाला दाखवतो, प्लॅटफॉर्मच दिसेल इथून, एवढा जवळ आहे. बापरे, पण हे असे रस्ते आहेत बघा ना. एक तर रेल्वे स्टेशन आहे आणि खेड हे असं रेल्वे स्टेशन आहे जिथे वंदे भारत ट्रेनला थांबा दिलेला आहे. आणि अशा रस खेड रेल्वे स्टेशनच्या बाजूला हा जो रस्ता आहे तो बघा कसा आहे. म्हणजे जिथे तुम्ही वंदे भारत सारख्या ट्रेनला तुम्ही थांबा देता. हे बघा इकडे खाली खेड रेल्वे स्टेशन. तर भोस्ते घाट सुरू झालाय आणि दोन्ही कॅमेरा मी ऑन केले आहेत ते दाखवायला भोस्ते घाटाचं वळण. एवढं मोठं वळण आहे ना हे, तुम्ही बघा. भरपूर जणांनी पाहिलंय, बऱ्याच वेळा पाहिलंय. पुन्हा बघा माझ्यातर्फे, एकदा समोरून, एकदा सॉरी एकदा या बाजूने, एकदा या बाजूने. पाटीलवाडी भोस्ते घाट सुरू. आणि आपण त्याचा स्पीड ब्रेकर पण मोजूया किती आहेत. आज तर मोजायचं, लास्ट टाइम मी मोजायचा प्रयत्न केला होता, अर्ध्यावर विसरलो. तर आता आता कन्फर्म मोजायचे आहेत की किती आहेत. हे बघा ते घाट, अरे बापरे, ऑलरेडी इथे ट्रॅफिक लागलंय. हे बघा, हे ट्रक चढले नाही, हे चढूच शकले नाहीत, असं वळण आहे हे. काय चढणार मांस. हे बघा वळण बघा, लांबून दाखवतो. हे असं वळण, हे असं वळण आहे. काय ते ट्रक चढणार आहेत बिचारे. <laughs> आणि आता speed breaker, actually speed breaker त्या बाजूला आहेत, या बाजूला एवढे नाही आहेत. या बाजूला बघा एकदम दिलेत. <laughs> त्या बाजूला भरपूर स्पीड ब्रेकर आहेत. नाही म्हटलं तरी सोळा काहीतरी मी मोजले होते, अजूनही असतील, पण मला आता काउंट नक्की लक्षात नाहीये, त्यामुळे मी कन्फर्मेशन नाही देऊ शकत, पण जवळपास तेवढेच आहेत अंदाजे. तर आता भोस्ते घाटानंतर परशुराम घाट.
पहिला जेव्हा सिंगल होता तेव्हा विचार करा ना, कसे कसे ड्रायव्हर न्यायचे, म्हणजे फक्त एवढाच लेन जेवढ्यामध्ये आपण चालतोय याच्यातनंच जायचंय, याच्यातूनच यायचंय. म्हणजे जे नवीन पिढी आहे त्यांना सांगतोय, जुन्या लोकांना नाही. तर ते पूर्ण असं टर्न घ्यायचंय, जर नाही बसला तर रिव्हर्स यायचे, म्हणजे असं व्हायचं. कशेडी घाटातही तसं व्हायचं, पुढे जायचे, टर्न घ्यायचे, नाही बसला तर मागे यायचे, मग दुसरी गाडी जायची. भरपूर असं हे होतं. आता हे घाट मोठे झालेत, <laughs> रुंदीकरण झालं, त्यामुळे जरा चांगलं वाटतंय. असं आवडतंय. यावेळी भरपूर मजा येते. म्हणजे किती जण मला असे एक ज एक तर एक रायडर होता, तो नेमका माझा कॅमेरा बंद होता तो आणि पिलियन होतं, तेव्हा त्यांनी मला थम्सअप केलं, पण नेमका कॅमेरा बंद असल्यामुळे तो बिचारा कॅप्चर नाही झाला. परशुराम घाटाचा व्ह्यू बघा.
होय माकड, लंगूर किधर गया? गेल्या वेळी इथे कोल्हा दिसला होता, आता लंगूर दिसला. अकरा छप्पन्न झाले आणि आपण पोहोचलो चिपळूण सिटीमध्ये. चिपळूण हे राजधानी लिहिलं आहे ना इकडे लेफ्टला, राजधानी थाली. हे बघा इकडे, हे राजधानी थाली, हे हे विचाराच्या वरती. तिथे दोनशे रुपयामध्ये अनलिमिटेड थाली मिळते म्हणजे एवढं, आणि जेवणही अप्रतिम असतं. आम्ही मागे गेलो होतो, व्हिडिओ शूट नाही करता आला, पण खरंच खूप छान आहे. म्हणजे जर तुम्ही चिपळूणमध्ये आहात तर तुम्ही इथे येऊ शकता जेवणासाठी, दोनशे रुपयामध्ये पोटभर थाळी. चिपळूणसारख्या एवढ्या मोठ्या शहराचा हाल पण बघा मुंबई गोवा हायवेने कसं आहे. माझ्या आत्ता लक्षात आलं म्हणून मी चालू केलं. पूर्ण असा हाल आहे जेव्हापासून ते तुम्ही तुम्हाला ती राजधानी थाळी दाखवल्यापासून, त्याच्या आधीपासून इनफॅक्ट. हा एक रस्ता भारी आहे, जो मी लास्ट टाइम पण तुम्हाला दाखवला होता, एस टी. वाव, पण ना ऊन आता जाणवायला लागलंय. जशी थंडी जाणवत होती ना सकाळी, तसं आता ऊन जाणवायला लागलंय. बारा वाजून गेलेत, सव्वा बारा झालेत आणि ऊन असं जाणवतंय, म्हणजे असं गरमी वाटते. आणि कुठेच सावली नाहीये की जिथे दोन मिनिटं थांबेल. मगापासून पंधरा ते वीस किलोमीटर मी सावली शोधतोय उभं राहण्यासाठी फक्त, कुठेच नाहीये बघा. तिकडे जायला लागेल मला डोंगरात सावलीच्या शोधासाठी. कुठेतरी सावली दे रे देवा, सावलीच नाहीये. फायनली वीस पंचवीस किलोमीटर नंतर सावली मिळालेली आहे.
हां, oh God, oh God, terrible. जवळपास ना वीस किलोमीटर गाडी चालवली सावलीच्या शोधासाठी आणि अखेर मला इथे तुम्ही बघू शकता इकडे हा mumbai goa highway हा पूर्ण, आणि इथे मला सावली मिळाली ह्या झाडाखाली. जवळजवळ संग संगमेश्वरमध्ये आहे. सो प्रचंड ऊन जाणवायला लागलंय. पाणी प्यायलो, थोडा वेळ थांबतो, आता निघू पुढच्या प्रवासाला. तर आता आपण आहोत सावडवच्या पुढे आणि सावलीच्या शोधात जवळजवळ वीस किलोमीटर घालवले मी आणि मला सावली मिळाली. तिथे पाणी प्यायला थोडं फ्रेश फ्रेश म्हणजे असं गाडीला थोडा आराम, म्हणजे एवढा वेळ चालवल्यावर थोडं थंड होण्यासाठी. पण खरंच सावली किती इम्पॉर्टंट आहे यार या पूर्ण हायवेला, कोणताही हायवे असू दे, काहीतरी हवं म्हणजे बायकर्ससाठी थांबायला तरी ॲटलिस्ट. काहीच नाही आहे म्हणजे झाडं तर होती ती तर आता माहिती आहे तुम्हाला काय झालं ते, पण जेवढे हायवे बनते तिथे काही ना काही निदान दहा वीस किलोमीटरवर काहीतरी असायला हवं, कमीत कमी वीस किलोमीटरवर काहीतरी शेड वगैरे किंवा कसं असं काहीतरी. खरंच खूप गरज आहे का या सगळ्या गोष्टीची. कारण की आपण मी मोस्टली पावसाळ्यामध्ये ट्रॅव्हल करतो, राईड करतो. खेरशेत आलं, खेरशेत, तर तेव्हा तर असं काही गरजच नाही वाटत सावलीची वगैरे, किंवा हा थंड वातावरण असतं, पाऊस असतो, मस्त राईड करता येते त्याच्यामध्ये. पण आता तर ठीक आहे, आता तर हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये हे असं आहे म्हटल्यावर ही परिस्थिती आहे आता गरमीची, आणि सावली कुठे नाही आहे. नदी, नशीब माझ्या हेल्मेटला डबल वायझर आहे, ड्युअल वायझर, त्यामुळे गाडी चालवणं तरी सोपं होत आहे. कारण की काय, हे जे कॉन्क्रीटचे रस्ते आहेत ना, हे रिफ्लेक्ट होतात हो, हे व्हाईट असल्यामुळे ना रिफ्लेक्ट होतात, त्यामुळे डांबराचे रस्ते कसे डार्क ब्लॅक असतात, त्यामुळे एवढं काही वाटत नाही. पण हे कॉन्क्रीटचे रस्ते खूपच डेंजरस आहेत गरमीमध्ये, त्यामुळे तर अजून जास्त गरम पण होत आहे. हे बघा रस्ते बनवायची मशीन, काम चालू आहे ऑलमोस्ट, ह्याचं काम झालंय ब्लॉकिंगचं, त्याच्यावर आता काय फिनिशिंग वगैरे करतील. तर हे काय इकडे चालू आहे बघा.
मार्किंग चालू आहे मध्ये. हे बघा, या साईडला पण तसंच. हे एवढे रस्ते झा व्हायचेत अजून अजून हे पुढे. तर आता आपण आहोत संगमेश्वरमध्ये. तुम्ही संगमेश्वरचं रूप पाहू शकता. दोन्ही बाजूला हे ब्रिजचं काम, हा लेफ्टला इथे S T depot, S T डेपोचं पण काम चाललं आहे. हो, एस टी डेपोचं पण काम चालू आहे. आणि हा ब्रिज, बापरे, हे ऑलमोस्ट व्हेकल्स तिकडनं जात आहेत, जो आपण मागे आलो होतो, गेलो होतो देवरूख वगैरे करत, तिथून पण आपण जाऊ शकतो. पण मी या राईडमध्ये ठरवलं की आपण mumbai goa highway कव्हर करायचं आहे, म्हणजे आपल्या गावापर्यंत. त्यामुळे मी तो हा देवरुखवाला रूट अवॉइड करतो आहे. सो आता आपण हे तुम्ही खड्डे पण बघू शकता आणि त्यावरही अशा पद्धतीने खडे टाकले. काय बोलणार. हे बघा, हे लेफ्टला गणेश कृपा. आपण दरवेळी इथे थांबतो, पण आज आत्ता आपला प्लॅन नाही आहे इथे थांबण्याचा. बापरे, इकडे तर काहीच काम नाही आहे, जसं आहे तसंच आहे अजून पण. म्हणजे गेल्या राईडमध्ये, गेल्या गणपतीमध्ये आलेलो तेव्हाही हेच आहे, तेच आत्ता आहे. तर संगमेश्वरचा सिटीमधला म्हणजे डेपोपासून, म्हणजे डेपोच्या आधी शास्त्री पुलापासून, इनफॅक्ट शास्त्री पुलापासून ते हॉटेल गणेश कृपापर्यंत पूर्ण खराब आहे रस्ता. आणि गणेश कृपापासून थोडा दोन किलोमीटरचा रस्ता चांगला आहे आणि त्यानंतरचा हा सगळा रस्ता आहे बघा असा आहे, वादळ वाट. हा रस्ता गेल्यावर म्हणजे आता चार महिन्यापासून सेमच आहे. हां, इथून थोडासा चांगला आहे, परत नंतर याला खराब आहे, काय बोलतात ते, लांजा. हा बनवलेला रस्ता पण तसाच आहे खराब, बघा ना तुम्हीच. हा वाटतोय बनवलेला रस्ता.
झालं, परत हा असा रस्ता आला खराब. खाली दिसतोय कोळंबे. हम्म. इथे हा फूड ट्रक आहे, कधी आला तर तुम्ही इथे घेऊ शकता, खाऊ शकता, खूप छान मिळतं इथे पण. हा बघा, हा आहे mumbai goa highway, किती मस्त. ओ घोडा गाडा असल्यासारखा. होय होय होय, हा आता मस्त आडवा झाला असता. हम्म, हम्म, हम्म. हा तो ट्रक लिटरली असा झाला होता, असा असा झालेला पूर्ण बाहेर. हो, आता जरा रस्ते चांगले असायला हवे माझ्या मते, कारण की जेवढं मला आठवतं आहे इथून पुढे जरा चांगले आहेत रस्ते. हा आहे जुन्या मुंबई गोवा हायवेचा फील. मस्त डांबरी रस्ता, आजूबाजूला झाडी, घरं, अजून काय पाहिजे. हॅलो, मला डाऊट येतोय <laughs> की मी मुंबई गोवा हायवेलाच आहे का कुठे दुसरी दुसऱ्या रस्त्यावर आहे. म्हणजे हा घाट बघितल्यासारखं पण वाटत नाही आहे मला. आता मॅप बघायलाच लागणार आहे. एम एच झिरो नाईन, ती पण एम एच झिरो नाईन बघितली होती मी. काही कळत नाही आहे, जरा थांबूया आपण. एम एच झिरो नाईनच्या गाड्या का दाखवायला आहेत? काय मजा आली ना, माझ्यासारखा माणूस मुंबई गोवा हायवेला चुकू शकतो.